जय श्रीराम भावांनो आणि बहिणींनो. चला, इथे एक बाबा आहे ना, मक्याचा काडा घेऊन थांबलेले आहेत. बघूयात कसे काय आहेत मके, काय नाही ते आहेत, बघूया चला आपण. हे असा मका वाचतायत बाबा.
काय सांगायचं तुम्हाला, बंद करा.
कितीला दिला मका बाबा एक?
वीस रुपयाला.
वीस रुपये. छान आहे की. कधीपासून करताय?
पंधरा दिवस पासून.
हां, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस पासून.
अच्छा, कुठले आहेत तुम्ही?
चाळीसगाव तालुका.
चाळीसगाव. बरं आहे. किती जातात मके?
जातात सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी. छान आहे की मग. वय किती आहे तुमचं?
वय अडुसष्ट.
पैसा दिया हूँ मामा, भूलना नहीं।
हो.
जो रखा था ना
अडुसष्ट वय. बघा मित्रांनो, अडुसष्ट वयाच्या अडुसष्ट वर्षाच्या वयामध्ये आजही बाबा काम करतायत.
हाँ मामा जी,
एवढे एकदम ठणठणीत भक्कम,
अडुसष्ट एकोणसाठ आठ नऊ.
जो पैसा रखा था आपको याद है?
हा आहे.
छान एकदम. मके पण छान आहेत एकदम मस्त. हे बाय. नाव काय बाबा तुमचं?
तुकाराम परमाल राठोड.
अच्छा, कुठलं लोकेशन आहे, एरिया?
एरिया इकडं मोई मोई.
मोई. बर. पावसा पाण्याचं कसं काय मग?
हो, पावसा पाण्याचं आहे ना सुविधा.
पावसा पाण्याचं कसं काय? हो काय?
हो.
हां हां हां,
दो दो ले रहे
मामा थोड़ा थोड़ा
छान आहे, छान.
ये वाला
दो काय कुठं आला?
हो जाएगा मामा, और नहीं आएंगे पैसा.
बघा कसं आहे बाबांचा सेटअप.
पंधरा रुपये दे तुम्ही.
हाँ पंद्रह,
खरं आहे ना, अशा शेतकऱ्यांना आपण मदत केली पाहिजे. काय होतं, हे पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा तर हे खूप छान आहे.
थोड़ा सीजन है, खाने का मन करता है।
हो, सीझन.
काय वाटतं बाबा, पिझ्झा बर्गरपेक्षा हे चांगलं आहे का पिझ्झा बर्गर चांगलं आहे आत्ताच्या याला?
हे चांगलं आहे.
हे चांगलं आहे.
तुझ्यावर काय ते सगळं त- तेलाचं आणि ते सगळं काय ते वेगळं वेगळं पद्धत, हे किती छान आहे.
हां हां. मग तरी लोक आत्ताचे सध्याला खातायत काय तर पिझ्झा आणि बर्गरच. मग हे असे शेतकऱ्यांचं का खात नाहीत?
आणि हे हे जुनं हे चांगलं असतं हे.
हां हां.
खायला चवदार आणि कसदार.
हम्म. बरं आहे, बरं आहे. छान आहे, छान. चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.